ॐ राम कृष्ण हरी.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय ६, ध्यानयोग, भाग ५, श्लोक 11वा, शुचौ देशे प्रतिष्ठाप्य. या श्लोकापासून आज आपण योगमार्ग समजावून घेणार आहोत. साधनेसाठी स्थान कसे असावे याचे एकमेवाद्वितीय असे वर्णन माऊलींनी केलेले आहे. साधनेसाठी आपण ठराविक एक स्थान निश्चित केले पाहिजे. आपण जर नेहमी एकाच ठिकाणी साधनेला बसत गेलो तर तेथे एक प्रकारचे शक्तिभारित पवित्र वातावरण तयार होत जाते. मग तेथून उठावेसेच वाटत नाही. साधकाच्या ठिकाणी सद्गुरु कृपेने भगवती शक्ती क्रियाशील असते. ती प्राण संकर्षणी असल्यामुळे वातावरणातील प्राणाचे आकर्षण करीत असते. तो प्राणच आपल्या सूक्ष्म देहाचे पोषण करीत असतो. साधन काळामध्ये भगवती शक्ती आपल्या शरीरातील प्राण शुद्ध करीत असते. आपल्या शुद्ध प्राणांच्या प्रभावामुळे आपल्या परिसरातील प्राणही शुद्ध होतो. आपल्या सभोवतीच्या वातावरणामध्ये शुद्ध प्राण लहरत राहिल्यामुळे आपण साधन काळात ताजेतवाने राहतो. शुद्ध प्राणभारित अशी बैठकीची एकच जागा ठेवली की तिथे बसता क्षणीच साधना सुरू होते. म्हणून साधनेसाठी एक स्थान, एक आसन आणि एक वेळ हे बंधन कटाक्षाने पाळणे आवश्यक आहे. स्थान कसे असावे? माऊली म्हणतात, प्रसन्न, शांत आणि पवित्र असावे. मुख्य कसोटी मनात वैराग्य वाढेल, दुप्पट होईल असे स्थान हवे. यातली ज्ञानवाची मेख अशी आहे की ज्या स्थानी तप झालेले असते तिथे वैराग्यही उपजतच असते. त्यामुळे साधकाचे वैराग्य वाढते. तसेच जिथे संत, सद्गुरू, सिद्ध, महात्मे यांनी निवास केलेला आहे किंवा होता असे स्थान साधनेला उत्तम गती देते. साधकाच्या अंतरी संतोष वाढण्यास सहाय्य होते. साधनेमध्ये धैर्य टिकून राहते आणि उत्साह वाढतो. संतांच्या ठिकाणी 6 दिव्य गुण असतात. त्यांचा लाभ तिथे साधना करणाऱ्याला मिळतो. अखंड सावधानता, नित्य अनुसंधान, संपूर्ण समर्पण भाव, अखंड सेवाभाव, प्रत्येकाच्या कल्याणाची इच्छा, नित्य संतोष, धैर्य आणि उत्साह हे सर्व गुण संतांच्या ठिकाणी असतात. ते ठिकाण सुद्धा या गुणांनी भारलेलं असतं. साधकाला या गुणांचं सहाय्य मिळतं जे साधनेला आवश्यक असतं.
साधकाला आतून अनुभव येऊ लागले की तो त्यात रमून संतुष्ट होऊन राहतो. अशा स्थानी साधना चालू असताना आनंद लहरींचा रम्यपणा तो अनुभवतो. ऐसी रम्यतेची थोरवी साचार असे निरंतर जया स्थानी. या सिद्ध स्थानाचे महात्म्य असे अद्भुत असते की पाखंडी माणसाच्या अंतःकरणात सुद्धा आस्था निर्माण होते आणि तीही समूळ. पारमार्थिक आस्थेचे मूळ तीन फाट्यांचे असते, म्हणजे त्याला तीन उपमुळे फुटलेली असतात. एक उपमुळ म्हणजे श्रद्धा, दुसरे उपमुळ विश्वास आणि तिसरे उपमुळ निस्वार्थीपणा. स्वार्थ नसेल तर आस्था अविचल असते, विश्वास असेल तर आस्था अखंड असते आणि श्रद्धा असेल तर आस्था फलद्रूप होणारी असते. माऊली सिद्धस्थानाचं महात्म्य असं विलक्षण सांगताहेत की पाखंड्यालाही इथे तपाची इच्छा व्हावी. आणि अशा सिद्धस्थानी समजा एखादा सकाम मनुष्य थोडा वेळ जरी थांबला तरी त्याला तिथून हलावेसेच वाटू नये. हे स्थान स्थिर न राहणाऱ्या अशा चंचल मनालाही राहवी, सतत भ्रमण करणाऱ्या प्राणालाही बैसवी, सुप्त वैराग्याला थापटून जागे करते. विलासी मनुष्याला सुद्धा पाहता क्षणीच वाटतं राजभोग सोडून इथंच स्वस्थ राहावं. ऐसे जे सुंदर पावन उत्तम जेथे भेटे ब्रह्म मूर्तिमंत. असं शुद्ध पवित्र दैवी स्थान निवडावं जिथं ईश्वरी शक्तीच्या अस्तित्वाची अनुभूती येते. आणखी एक, तिथे साधक राहत असावेत. साधना करणाऱ्याने विषयी लोकांच्या संगतीत राहू नये, त्याला साधकांची संगतच सहाय्यकारी ठरते. म्हणून ज्या ठिकाणी सामान्य लोकांची वर्दळ असणार नाही असेच स्थान पाहावे. जिथं राहणार तिथं साधकांना सात्विक आहार आणि शुद्ध पाणी निसर्गतःच उपलब्ध झाले पाहिजे. म्हणून तिथे अमृतासारखी गोड फळे देणारी भरपूर झाडे असावीत असं माऊली म्हणतात. निर्झराचं शुद्ध जल असावं. ताजी फळे आणि कंदमुळे आणि शुद्ध पाणी या दोनच गोष्टी शास्त्रदृष्ट्या साधकाला अत्यावश्यक असतात. त्यामुळे त्याच्या चित्तात भगवत अनुसंधान सतत सहज टिकून राहतं. दिवसभर सूर्यकिरणे पडलेले आणि रात्री चंद्रकिरणांनी शीतल झालेलं पाणी रोग उत्पन्न न करणारं असतं. माऊलींनी किती बारीक म्हणजे सूक्ष्म विचार केला आहे पहा.
ऊन तेही जेथे सौम्य भासत आहे, मंद वारा वाहे शांतपणे. साधनेला शीतल वातावरण पोषक असते. दाट झाडीमुळे उन्हाची तप्तता जाणवत नाही. निर्झरांमुळे गारवा राहतो. पवनही निश्चळ मंद वाहणारा जर असेल तर साधना उत्तम होते. रम्य असा निसर्ग चित्त प्रसन्न ठेवतो. बहुधा निशब्द असावे ते स्थळ, असं स्वरूपानंद महाराज म्हणतात. साधनेला शांतता लागते, म्हणजे मनाचा लय लवकर होतो. शिवाय निशब्द जागी आतील नादही स्पष्टपणे प्रतीत होतात. म्हणून शुक, षटपद, श्वापद तिथं नसावेत, कारण ते आवाज करतात. केव्हा तरी कोकिळ पंचमालाप करील तर रम्य वाटेल. क्वचित हंस, मोर, सारस आले तरी चालेल. आदर्श साधना स्थानाचे वर्णन केल्यानंतर माऊली तशा स्थानाचा साधकानं आग्रह धरू नये यासाठी परी हा सूचक शब्द घालतात. मिळाले तर अवश्य घ्या, पण त्यातही निगूढ मठ किंवा शिवालय असावे. निगूढ म्हणजे गुप्त, बाहेरून न कळणारा. साधकांच्या मध्ये साकार आणि निराकार असा उपजत भेद असतो. काहींना देवपूजा उपासना आवडत असते, तर काहींना निर्गुण निराकार आत्मतत्वाचीच ओढ असते. निराकार साधकांनी मठ, आश्रम यांच्या आश्रयानं राहावं, तर साकार साधकांनी सगुणाच्या उपासनेसाठी शिवालय निवडावं. आता गृहस्थ साधकानं काय करावं? आपलं घरच त्यानं जर पवित्र म्हणजे 5 गुणांनी युक्त ठेवलं तर ते घरच शिवालय म्हटलं जातं. संतोष, आतिथ्य, शील, भक्ती आणि आदर व धर्म या 5 गोष्टींचं जिथं पालन होतं ते घर शिवालय होय. आणखी एक, जिथे नित्य साधना होत असते ते घर शिवालय होय. शिव म्हणजे कल्याण. नित्य साधनेने आपले म्हणजे आत्मकल्याणच होत असते. आता गृहस्थ साधकानं घरात निगूढ मठ कसा साधावा? आपण साधनेला बसलो आहोत हे घरात कोणालाही कळता कामा नये. तसेच घरातही नीरव शांतता हवी. तेव्हा पहाटे शिवाय दिवसभरात केव्हाही साधनेला बसलं तरी इतरांना कळणारच. जेव्हा घरातील लोक साखर झोपेत असतील तेव्हा म्हणजेच ब्राह्ममुहूर्ती साधकानं साधनेला बसावं. माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे निगूढ मठ किंवा शिवालय येथे कलीचा प्रभाव पोचत नाही. तिथं भगवंताचं अधिष्ठान असतं, संतांचं कृपाछत्र असतं. असं स्थान सुदैवानं जोडलं तर उत्तमच, नाही तर घरालाच शिवालय किंवा निगूढ मठ बनवावं आणि एकांतात बसावं हे महत्वाचं.
ज्यावेळी एकाच परमतत्वात इतर सर्व गोष्टींचा अंत म्हणजे लय होतो, त्यावेळी केवळ परमतत्वच चित्तात शिल्लक राहत असेल तर त्याला एकांत म्हणावं. प्रपंचात एखादी गोष्ट आड घालावी लागते तेव्हा एकांत होतो, तर परमार्थामध्ये आड आलेली गोष्ट काढावी लागते तेव्हा एकांत साधतो. साधनास्थानाच्या निवडीची अंतिम आणि निर्णायक कसोटी एकच, पाहोनी ते स्थान स्थिरावेल मन, तेथेची आसन रचावे गा, स्थिरमासनम आत्मनः. गीता 11वा श्लोक, 6वा अध्याय. आता होवावे आसन ऐसे. भगवद्गीतेत चैलाजिन कुशोत्तरम असा क्रम आहे. ज्ञानेश्वरीत राजमुद्रा प्रतीत शुद्ध पाठ आहे. वरी वस्त्राची घडी, माझी चोखट मृगसे वडी, तळवटी अमोडी कुशांकुर. मात्र याचा अपपाठ अनेक प्रतीमध्ये दिसून येतो आणि तो म्हणजे वरी चोखट मृगसेवडी, माझी धूत वस्त्राची घडी, तळवटी अमोडी कुशांकुर. पण राजमुद्रा प्रतीतील पाठच उचित आणि ग्राह्य वाटतो. आधी जमिनीवर दर्भासन घालावं, त्यावर मृगाजीन अंथरावं, त्यावर वस्त्राची घडी अंथरावी. साधना चालू असताना जमिनीला शरीराचा स्पर्श होऊ नये याची काळजी घ्यावी, कारण शक्ती प्रवाह पृथ्वीत शिरून, पृथ्वी हा चुंबक आहे मोठा, प्रवाह क्षीण व्हायला लागतो. म्हणून दर्भ <clears throat> तसंच दर्भ सुकोमल आणि सुबद्ध असावे. आसन उंच सखल होऊ नये, समतल असावे. आता खाली दर्भासनच का? कारण दर्भांच्या ठिकाणी प्राणांचं अधिक्य असल्यामुळे मंत्रधारणेकरिता ते अत्यंत पवित्र मानले जातात. त्यायोगे आपले प्राण त्वरेने ऊर्ध्व होतात. प्राण शीघ्र एकाग्र व्हायला त्यांची मदत होते, कारण दर्भात स्थिर प्राण असतात. दर्भांना कीड वाळवी लागत नाही, किडा दर्भासनात शिरत नाही, तसंच दर्भात ओल शिरत वा मुरत नाही. जमिनीची ओल वा फरशीचा गारवा दर्भामुळे आसनाला लागत नाही. शक्ती उत्थापित झाल्यानंतर जी उष्णता तयार होत असते ती दर्भासनामुळे राखली जाते. तशीच ती <clears throat> लोकरीमध्ये सुद्धा असते. मृगाजिनाचा एक गुण असा की त्यावर बसून साधन केले असता मन स्थिर होऊन वैराग्य प्राप्ती होते, ज्ञान प्राप्ती होते, प्रपंचाचा वीट येऊ लागतो. वरी वस्त्राची घडी एवढ्याचसाठी की प्रथम शक्ती अपानाला हाती धरते आणि साधकाचे वासना दोष धुवून काढू लागते. अशा वेळी त्यातील अशुद्धे विविध वायूंच्या स्वरूपात घामाच्या रूपात शरीराबाहेर पडतात. ही दूषित द्रव्ये शोषली जावीत म्हणून वस्त्राची गरज आहे. आपण रोज जे अन्नग्रहण करतो त्या आहारानुसार आसनावरील वस्त्राला सूक्ष्म गंध येत असतो, मनुष्यगंध.
जोपर्यंत तो गंध आपल्या शरीराला आहे तोपर्यंत देवता आपल्यासमोर येत नाहीत. साधनेने जसजसे प्राण शुद्ध होतात, वासना शुद्ध होतात, तसतसा हा मनुष्यगंध दूर व्हायला लागतो. म्हणून जोपर्यंत शरीरगंध पूर्णतः शुद्ध होत नाही तोपर्यंत आसनावरील वस्त्र नित्य धुवावं लागतं. आणि म्हणूनच कदाचित धूत वस्त्राची घडी असा पाठ आला असावा. सुती वस्त्र असेल तर आपल्या प्राणवाहक नाड्या सहजतेनं मोकळ्या होतात. कापसाच्या आसनावर बसलं असता सौख्य प्राप्ती होते. स्थिरम सुखम आसनम. सुती वस्त्रांच्या घड्यांमुळे क्रियांचा आवेग आपोआप कमी होत जातो आणि सहजच शरीराला समभाव येतो.